नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान आनंदीमय जावो. तर आज एक आपला छान असा डेली vlog आहे. आजच्या vlogमध्ये आम्ही पिंपरीला जाणार आहोत, शॉपिंग करण्यासाठी जाणार आहोत. तर चला तर मग आता आम्ही काय काय शॉपिंग करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे तिकडे कुठं चाललं? उभं राहील.
बाळ पहिल्यांदाच मामाच्या शॉपवरती गेले होते, तर पहा काय बघू आणि काय नाही असं झालं होतं. आम्हाला कुकर व कढई व बाकीचे घरातील काही थोडंफार सामान घ्यायचं होतं. तर पिंपरीला होलसेल असे मार्केट आहे, तर भरपूर व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी कोणत्या प्रकारची भांडी घेतलेली आहेत.
दूसरा और ये नीचे वाला कितने को है? 350 को भी। अच्छा, कौन सा है?
मला तूप ठेवण्यासाठी काचेची बरणी घ्यायची होती, तर मी घेतलेली आहे. ही अर्धा किलोची बरणी आहे. एअरटाईट असल्यामुळे यामध्ये कोणती वस्तू ठेवली तर खराब होत नाही व काचेच्या भांड्यामध्ये जर तूप ठेवलं तर खूप छान असं राहतं. एक्स्ट्राचं जर तूप असेल तर मी यामध्ये होतं तर मी यामध्ये साठवणार आहे. त्यानंतर मी मसाला साठवण्यासाठी इथे मी 5 किलोची ही बरणी घेतलेली आहे. काचेच्या बरणीमध्ये मसाला साठवला म्हणजे खूप छान असं राहतं. मसाला असो किंवा मग लोणच्यासाठी ही बरणी खूप उपयोगी आहे. तर या दोन मी काचेच्या बरण्या घेतलेल्या आहेत. आणि ही हॉकिन्सची ट्रायप्लायची स्टेनलेस स्टीलमधील कढई आहे, तर ते घेतलेलं आहे. आता जर्मलमध्ये आपण खाणं बंद केलं पाहिजे, तर हळूहळू आता मी भांडी बदलणार आहे. तर पायी स्टीलची कढई घेतलेली आहे. खूप छान अशी यामध्ये भाज्या होतात. तर मी व्हिडिओ दाखवायच्या आधीच एकदा ट्राय केलं होतं, त्यामुळे खूप भारी असे यामध्ये भाजी होतात, अजिबात खाली लागत नाही. तरीही मी कढई घेतलेली आहे एक. आणि प्रेस्टीज कंपनीचा स्टेनलेस स्टीलचा ट्रायप्लायचा कुकरही घेतलेला आहे, 3 लिटरवाला, वरच्या झाकणाचं. तर पहा मी तुम्हाला पुढे दाखवते कशा प्रकारे आहे. हंडी शेपमध्ये मी हा कुकर घेतलेला आहे. माझा आधीचाही कुकर खूप भारी होता, तर आईला घ्यायचा होता, तर हा तिने तिच्यासाठी सांगितला होता. तर पहा किती भारी असा आहे. वरच्या झाकणाचा आहे, त्यामुळे शिट्टीचा प्रॉब्लेम होत नाही. जर आतील झाकण असेल तर त्याची रिंग खराब होते किंवा मग शिट्टी होत नाही. तर पहा हंडी शेपमध्ये 3 लिटरचा स्टेनलेस स्टीलचा कुकर आहे. कसा आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे स्टेनलेस स्टीलचे कुकर आहेत की नाही तेही नक्की सांगा. तर पहा कसलं भारी दिसत आहे ते.
तर मग तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी थोडीसंच आहे पण खूप उपयुक्त असं सामान घ्यायचं होतं तर आम्ही केलेलं होतं. तुम्हाला जर पुढे माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आता भेटूया आपण छान अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.